ठोबरीकर वंशी जन्मले गुणवंत, ठोबरीकर वंशी जन्मले गुणवंत आणि आम्हा दुःखी कष्टी गोर गरिबांना मिळाले, आपल्या सेवकांना मिळाले एक भगवंत. आपल्याला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी असा सुंदर असा मार्ग मिळवून दिला आणि या मार्गामुळे इथे बसलेला प्रत्येक सेवक हा दुःखी कष्टी गोरगरीब होता. दुःखाने, कोणत्या तरी व्याधीने तो त्रासलेला होता, त्यामुळे या मार्गामध्ये आला आणि या मार्गामध्ये आल्यानंतर त्याचा आणि त्याच्या कुटुंबामध्ये सुख समाधान प्राप्त झाले. म्हणजे बाबांनी आपल्याला किती सुंदर असा मार्ग मिळवून दिला आणि त्या मार्गामुळे आपल्याला हे सुख अनुभवता येत आहे आणि आपल्याला सुख शांती लाभली. या मार्गात यायला आणि हा मार्गाचा प्रचार आणि प्रसार करायला बाबांना अतिशय कष्ट करावे लागले. हाडाची काठी, रक्ताचं पाणी आणि चंदनासारखं देह झिजवून त्यांनी या मार्गाची प्राप्ती केली आणि हा इतका मोठा मार्ग आपल्याला मिळवून दिला. खरंच बाबांची किती महान कृपा आहे. या महान कृपेला आपण जपून ठेवणं अत्यंत आवश्यक आहे, कारण आजची पिढी ही उद्याचं भविष्य घडवणारी आहे. म्हणून आजच्या पिढीला आपल्या ह्या मार्गाची ओळख व्हायला पाहिजे. म्हणून आपल्या पुढच्या पिढीला आणि नवयुगातील पिढीला आपण चर्चा बैठकीला आणण्यास सक्त म्हणजे सक्ती केल्या पाहिजे, चर्चा बैठकीला घेऊन आल्या पाहिजे. चर्चा बैठकमध्ये आल्याशिवाय त्या व्यक्ती, त्या आपल्या मुलाला काहीही शिकता येणार नाही, या मार्गाची रूपरेषा कळणार नाही. म्हणून आपण जेव्हा चर्चा बैठकला जातो तेव्हा आपल्या मुलाला, आपल्या कुटुंबाला आपण सोबत घेऊन जायला पाहिजे. जर आपण एकटे गेलो तर एकटंच शिकून येऊ, परंतु आपण जर कुटुंब घेऊन गेलो तर कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती शिकेल आणि त्या शिकण्यामागे त्याचं भविष्य घडेल. म्हणून चर्चा बैठक हे काही निमंत्रण नाहीये बाबांनी दिलेलं. चर्चा बैठक ही आत्म्याची भूक आहे. ज्याला ही भूक लागेल तो बरोबर आत्मसात करेल. म्हणून बाबांनी आपल्याला हे चर्चा बैठक मिळवून दिलेली आहे आणि त्या चर्चा बैठकीमध्ये गेल्याशिवाय आपल्याला परमात्मा एक मार्ग हा काय आहे हे कळणार नाही. म्हणून बाबांनी आपल्याला चार तत्व, तीन शब्द, पाच नियम दिलेले आहेत आणि या चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचं आपण जर तंतोतंत पालन केलं तर खरंच आपल्याला एकही काटा रुतणार नाही आणि आपल्यावर संकट येणार नाही. सेवकांनो, कधीही हे शोधण्याचा प्रयत्न करू नका की भगवंत कुठे आहे. हे शोधण्याचा प्रयत्न करा की माणसात माणुसकी आहे का? खरंच आपण माणुसकी जपतो का? म्हणजेच पूर्वज, कावळ्यामध्ये आपल्याला पूर्वज दिसतात, दगडामध्ये देव दिसतो, गायीमध्ये माता दिसते, परंतु माणसात माणुसकी दिसते का? हा आजचा खूप मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर देण्याकरिता आपल्याला हा मार्ग मिळालेला आहे. आपला मार्ग हा परमात्मा एक मार्ग हा माणुसकीचा आहे.
म्हणून बाबांनी सांगितलेलं आहे की आपण जर चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचं केलं तर, पालन केलं तर आपल्याला माणुसकी निर्माण होईल. कारण चार तत्वामध्ये बाबांनी आपल्याला परमात्मा एक, मरे या जिये भगवंत नाम पर, दुःख दारिद्र्य दूर करते उद्धार, इच्छानुसार भोजन, हे चार तत्व दिले. आपल्याला तीन शब्द दिले, सत्य बोलणे, मर्यादा पाळणे, प्रेमाने वागणे. यावरच बाबांनी ठाम न राहता कुटुंबाची प्रगती कशी होईल, कुटुंबातील दुःख कसे नाहीसे होतील आणि आपण या मार्गामध्ये चार तत्व तीन शब्द तर आपल्याला मिळाले, पण काही काही सेवक दुःखी असल्यामुळे बाबांनी आपल्याला पाच नियम लागू केले. त्या पाच नियमामध्ये आपल्याला पहिला नियम दिला, ध्येयाने एकच परमेश्वर मानणे. ध्येय जर मजबूत असेल तर आपल्याला, कारण ध्येय जर मजबूत असेल तर आपल्यावर कोणतंही संकट येणार नाही. आपण जुलै महिन्यामध्ये 42 दिवसाचे त्यागाचे कार्य आपण ज्या ज्या सेवकांनी पार पाडले असेल त्या सेवकांना अनुभव आलाच असेल, कारण हे आत्मशुद्धीकरणाचे कार्य होते. खरंच ज्यांनी अनुभव घेतला असेल त्यांना अनुभव नक्कीच आला असेल, कारण आत्मशुद्धीकरण म्हणजे खरंच आत्म्याचे शुद्धीकरण होते. कारण हा अनुभव मी घेतला. ज्या दिवशी आम्ही त्यागाचे कार्य चालू केले त्याच्या दुसऱ्या दिवशी, जसं पहिल्या दिवशी ज्योत लावली तर थोडं अंग हलकं पडल्यासारखं वाटलं आणि दुसऱ्या दिवशी देखील खूप जास्त असं अशक्तपणा आल्यासारखं, अंग हलकं पडल्यासारखं वाटत होतं. मी माझ्या पतिदेवांना म्हटलं की मला खूप कसं तरी वाटत आहे, अंग हलकं हलकं वाटत आहे, खूप असं विकनेस झाल्यासारखं वाटत आहे. माझ्या पतिदेवांनी मला समजावून सांगितलं, अगं तसं नाही आहे म्हणे, हे आत्मशुद्धीकरणाचे कार्य आहेत म्हणे. म्हणजेच आपल्या आत्म्यामध्ये जे वाईट विचार होते, जे विचार येत होते, जे आपण आधी विचार भरून ठेवले होते, ते सगळे आपले नाहीसे होऊन राहिले, म्हणून तुला तसं वाटत आहे. खरंच ते तसंच होतं. आपल्यामध्ये जे विचार होते, आपण विचार करत असतो, कुटुंब असते, माझं हे असं होणार, तसं होणार, मुलींचं कसं होणार, अनेक वाईट विचार आपल्या मनामध्ये येतात आणि चांगलेही विचार येतात. तर कधी कधी आपण मुलं बाळं बाहेर शिकत असले तर 100 विचार आपल्या डोक्यात फिरत असतात, परंतु या आत्मशुद्धीकरणाच्या कार्यामुळे ते आपले संपूर्ण विचार हे नाहीसे होतात आणि आपला आत्मा हा शुद्ध होतो. खरंच आहे. आणि या त्यागाच्या कार्यामध्ये आपण म्हणतो की औषध पाणी बंद ठेवावं लागते. खरंच आहे, औषध पाणी बंद ठेवल्याने आपल्याला कोणतीही इजा होत नाही किंवा कोणतेही दुःख येत नाही. जर ध्येय तुमचं मजबूत असेल तर खरंच एकही गोळी लागत नाही. कारण हा अनुभव माझा आहे. मला सर्दीचा त्रास असल्यामुळे मी एक दिवसाआड रोज सिट्रिझिन घेते आणि मायग्रेनचं असल्यामुळे हप्त्यातून एक वेळा मायग्रेनची गोळी घेते. परंतु या 42 दिवसाच्या कार्यामध्ये मला एकही सिट्रिझिन लागली नाही आणि मायग्रेनचीही गोळी लागली नाही.
तसेच आमच्या बाबूजींना देखील बीपी आणि शुगरची गोळी लागते, परंतु बाबूजी इतक्या वयाचे असल्यानंतरही त्यांचेही ध्येय मजबूत होते, त्यांनाही एकही गोळी लागली नाही. बघा, परमेश्वराची किती कृपा आहे आपल्यावर. म्हणून आपल्याला चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण भगवंतानी आपल्याला हा मार्ग हा मिळवून दिला, त्यामध्ये आपण शब्द देतो, मरीन किंवा जगीन एकच भगवंत मानीन. कारण आपण भगवंताच्या चरणी मरण पावलो आहोत. म्हणून आपल्याला हा मरणाचा मार्ग असला तरी जर ध्येय मजबूत असेल तर कोणतीही अडचण येईल, कोणतीही संकट येईल तरी त्यावर आपण मात करू शकतो. जेव्हा आपण मार्गात येतो तेव्हा आपल्याला कार्यकर्ता कार्य देतात, 3 दिवसाचे, 7 दिवसाचे, 21 दिवसाचे, 11 दिवसाचे. त्यावेळी आपण ज्योत लावतो. ती ज्योत किती वाजता लागल्या पाहिजे आपल्या घरी? 5 किंवा 5:30च्या आतमध्ये आपण ज्योत लावतो, कारण ही तेव्हा परमेश्वर जागृत असतो. म्हणजेच माणसातला माणूस आपण जागवू तेव्हाच आपण मानव धर्म हा टिकवू शकू. म्हणून बाबांनी आपल्याला कार्य करायला सांगितलेले आहेत, कार्य दिले आहेत. त्या कार्यामध्ये आपल्याला भगवत प्राप्ती होते आणि त्या भगवत प्राप्तीमुळे आपलं कुटुंब हे सुखी समाधानी होते. म्हणून आपण नेहमी कार्य करत राहणे देखील अत्यंत आवश्यक आहे. कारण कार्य करत राहिलं तर आपल्याला सकाळची चांगली सवय लागते. आपण विनंती करतो, सकाळची फ्रेश वाटते. त्यामुळे आपल्या घरातील आपले मुलं बाळं देखील लवकर उठण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना ती सवय लागते. म्हणून नेहमी कार्य करत राहणे देखील अत्यंत गरजेचे आहे. बघा, नदीचे पाणी गोड असते कारण ती सर्वांना देत असते. समुद्राचे पाणी हे खारट असते कारण तो घेत असतो. आणि गटारातील पाणी हे दूषित असते कारण ते साठवलेले असते. तसेच हे आपल्या जीवनाचं आहे. जर देत राहाल तर गोड लागेल, घेत राहाल तर खारट लागेल आणि साठवून ठेवाल तर कुठे ना कुठे त्याचा विनाश होईल. म्हणून बाबांनी आपल्याला हे चार तत्व, तीन शब्द, पाच नियम त्याकरताच दिलेले आहेत आणि ते आपण पाळणे अत्यंत आवश्यक आहे. बाबांनी या मार्गामध्ये हा मार्ग जेव्हा प्राप्त केला तेव्हा खूप हाल अपेष्टा सहन केल्या, परंतु आपल्याला कोणतेही दुःख सहन करावे लागत नाही, हाल अपेष्टा सहन करावे लागत नाही, कारण हा आपल्याला मार्ग मिळालेला आहे. आणि आपण जर चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचं पालन केलं तर आपल्याला कुठेही कोणतीही इजा होत नाही. मी माझा अनुभव सांगते. माझी मोठी मुलगी, माझी डिलिव्हरी झाल्यानंतर मी माहेरी होती. माहेरीच डिलिव्हरी झाली आणि डिलिव्हरी झाल्यानंतर नामकरण विधी सोहळा करत असतो आपण. तो नामकरण विधी सोहळा ठेवायचा होता. माझी आई अनेकामध्ये होती, परंतु माझ्या आईला माहीत नव्हतं की मार्गामध्ये असताना नाव म्हणजे कशावर ठेवतात ते बघत नाही. अनेकांमध्ये नाव कशावरून निघते हे बघत असतात. माझ्या आईलाही माहीत नव्हतं आणि मीही नवीन नवीन असल्यामुळे मला तेवढा अनुभव नव्हता. माझी आई नाव बघण्यासाठी म्हणजे माझ्या नातींचं नाव कशावरून निघते म्हणून माझी आई पंडिताकडे गेली. पंडिताकडे गेली आणि तिने नाव काढून आणलं की याच्यावरून निघते बा.
ती आली. आल्यानंतर अर्ध्या तासानंतर माझी मुलगी झोपलेली होती, मोठीवाली, तर ती खूप किंचाळून उठली आणि खूप रडत होती. मला वाटलं काय झालं काय नाही. तिला पाळण्यातून काढलं आणि दूध द्यायला गेली, तर ती दूध घेत नव्हती, खूप रडत होती, खूप रडत होती. 2 तास होऊन गेले तरी तिचं रडणं थांबत नव्हतं. मला काहीच कळत नव्हतं की ही रडते कशाला. माझ्या आईलाही समजलं नाही. माझ्या आईने म्हटलं की चल दवाखान्यात जाऊ. आम्ही दवाखान्यात गेलो, पण डॉक्टरांनीही काहीच सांगितलं नाही. तुम्ही दूध देण्याचा प्रयत्न करा म्हणे, अंगावरचं नसेल घेत तर पावडरचं द्या म्हणे. पावडरचं सुद्धा ती दूध घ्यायला तयार नव्हती. मी खूप घाबरली. तेव्हा एकदम माझ्या लक्षात आलं की काय चूक झाली तर माहीत नाही. मग मी माझ्या सासूबाईला फोन केला आणि त्यांना म्हटलं, आई, किट्टू खूप रडत आहे म्हटलं. तर त्यांनी म्हटलं, का बरं रडत आहे? मी म्हटलं, माहीत नाही आई, काय झालं तर माहीत नाही म्हटलं, खूप रडत आहे म्हटलं. पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं नाही. मग माझ्या आईच्याच मग फोन ठेवला तर आई म्हणतात, नाही, शांत कर, शांत कर, झोपव तिला, झोपेल वगैरे म्हणून. मग फोन ठेवला. मग माझ्या आईच्याच लक्षात आलं, अगं म्हणे, मार्गामध्ये नाव काढतात किंवा नाही तर हे मला माहीत नाही म्हणे, तू पुन्हा फोन लाव म्हणे तुझ्या सासूला आणि विचार म्हणे की माझी आई गेली होती, तर असं असं सांग म्हणे की माझी आई पंडिताकडे गेली होती आणि नावासाठी, नाव कोणत्या याच्यावरून निघते म्हणून त्यासाठी गेली होती. मी सासूंना सांगितलं की आई या कामाकरता गेली होती. मग आईने मला म्हटलं, सासूबाईंनी मला म्हटलं की आपल्या मार्गामध्ये नाव कशावरून निघते हे आपल्याला जमत नाही, हे कसं काय झालं? आई म्हटलं, नवीन नवीन आहे, मला काहीच समजत नाही. माझ्या आईला पण नाही समजलं, तिला मार्गाची रूपरेषा नाही माहीत. मग माझ्या सासूबाईंनी म्हटलं, ठीक आहे म्हणे, एका तासातून तीर्थ कर म्हणे आणि तो तीर्थ तिला पाज म्हणत होती. एका तासातून तीर्थ केला आणि माझ्या मुलीला पाजलं, तेव्हा ती खूप शांत झाली. तिने दूध घेतलं, शांत झोपली. बघा, बाबांनी आपल्याला किती मोठं औषध दिलं आहे. तीर्थ म्हणजे आपलं औषध आहे. कोणताही आपल्याला विकार झाला किंवा कोणतीही अडचण आली, कोणतेही संकट येईल, तर आपण जर तीर्थ करून पिलं, ते आपल्या जखमेवर लावलं, तर खरंच आपलं रोग सुद्धा नाहीसा होते, आपल्यावर संकट आलेलं देखील ते नाहीसं होते. म्हणून आपल्या मार्गामध्ये तीर्थाला देखील अत्यंत महत्व आहे. म्हणून आपण कुठेही इकडे तिकडे न भटकता आपल्यावर जर संकट आलं तर सर्वप्रथम भगवंताला समोर ठेवून आपण तीर्थ केलं तर त्या तीर्थाचा लाभ होतो. आपल्यामध्ये छोटं मूल जरी असेल, ते स्वतःच्या हाताने तीर्थ करेल तरी त्याला देखील लाभ होतो. आमच्या घरचा दद्दू हा स्वतःच तीर्थ करतो. त्याला काही झालं की तो स्वतः तीर्थ करतो, कारण तो म्हणतो की आई बाबूजी मला सांगतात की तुला काही झालं तर तीर्थ कर. म्हणजे आपल्याकडे जर सांगणाऱ्या व्यक्ती असतील, मार्गदर्शन करणारे असतील, तर आपले मुलं बाळं खरंच शिकतात आणि ते चांगले गुण ते घेत असतात आणि इतरांनाही सांगत असतात. म्हणून आपणही मार्गाचं तंतोतंत पालन करून आपल्यावर ज्या काही अडचणी आहेत त्या आपण अडचणीवर मात करून त्याच्यावर ताबा मिळवता आला पाहिजे. बाबांनी आपल्याला हा सुंदर असा मार्ग मिळवून दिला आणि तो मार्ग टिकवून ठेवणे हे आपल्या हातात आहे. म्हणून जर आपल्यावर एखादं संकट ओढवलं तर आपण भगवंताला प्रथम भगवंताजवळ जाऊन योग मागितला तर ते संकट आपलं दूर होते. म्हणून योगही मागणं आवश्यक आहे. आपण सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना करतो. त्या प्रार्थनामध्ये आपण भगवंताला रोज मागतो, रोज योग मागतो, पण आपण भगवंताला काय देतो? भगवंतालाही आपल्याला काहीतरी देणे आहे. भगवंतांनी काय मागितलं आपल्याला? सत्य, मर्यादा, प्रेमाची भूक मागितली आहे. कारण सत्य, मर्यादा, प्रेम हेच एका भगवंताचे कार्य आहे. म्हणून बाबांनी आपल्याला सांगितलं आहे की सत्य की नाव डगमगती जरूर है, मगर डूबती कभी नहीं है. खरंच आहे, जर सत्य हे कटू असते पण ते परमेश्वराला प्रिय असते. पण सत्याची एक बाजू अशी आहे, आपण बोललं तर गोड लागते आणि दुसऱ्यांनी बोललं तर कडू लागते. म्हणजे साखर ही गोड आहे आणि कडुनिंब हे कडू आहे. तो दोष त्याचा नाही, तो आपला दोष जिभेचा आहे. कारण जिभेला खूप चव आहे आणि ही जीभ देखील आपली ही कंट्रोलमध्ये असणं आवश्यक आहे. कारण आपण जेव्हा बोलतो तेव्हा शब्दाचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. शब्द जर आपले चुकले तर विनाश होण्याची शक्यता असते. म्हणून टाकताना पाऊल, बोलताना शब्द, चालताना पाऊल, ऐकताना वाक्य हे आपल्या मनामध्ये बरोबर रुजू झाले तर आपल्यावर अडचणी येणारच नाही आणि आपल्यावर संकटही येणार नाही. म्हणून बाबांनी आपल्याला हे चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आपल्याला पाळायला सांगितलेले आहेत. खरंच किती मोठा आपल्याला भगवंतांनी देण दिलेली आहे आणि ती देणगी आपण स्वीकारून आपल्या भविष्याला उज्ज्वल बनवावं. म्हणूनच आपल्याला बाबांनी म्हटलं आहे, आयुष्य खूप छान आहे पण थोडं लहान आहे. आयुष्य खूप छान आहे पण थोडं लहान आहे. बाबा जुमदेवजीचे सेवक म्हणून जन्माला आलो, यातच आपली शान आहे, यातच आपली शान आहे. खरंच हा मार्ग अत्यंत हा सुखाचा मार्ग आहे आणि या मार्गामुळे आपले जीवन सुखमय झाले आणि आपण या मार्गामध्ये सन्मानाने वागतो, सन्मानाने चालतो. कारण आपल्याला एक पदवी मिळालेली आहे. आपलं जेव्हा नाव घेतात तेव्हा आपलं सेविका ताई आणि सेवक दादा असे म्हणतात. अनेकांमध्ये असा आपल्याला पदवी मिळत नाही. किती छान वाटते आपल्याला सेविका ताई म्हटलं की खूप छान वाटते. म्हणून आपल्याला हा सेविका ताई, सेवक दादा हा मान टिकवून ठेवणे आहे आणि मार्गाचा प्रचार आणि प्रसार करणे आहे आणि बाबांनी दिलेल्या चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचा आपल्याला तंतोतंत पालन करणे आहे. ना सुखाचा ना दुखाचा, ना सुखाचा ना दुखाचा, परमात्मा एक मार्ग आहे सुखाचा.